नमस्कार, <clears throat> मी कविता, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. आज तुमच्यासमोर असा विषय घेऊन येणार आहे की ज्याचा आपल्यातला सगळ्यांचा संबंध जसा तुटत चाललेला आहे, जो आपल्यातून नाहीसा होत आहे, तो म्हणजे संवाद. संवाद हा तीन अक्षरी शब्द, याची महानता अतिशय अतुलनीय आहे. जगण्यासाठी श्वास महत्त्वाचा असतो ना, तसाच मृतावस्थेत जाणाऱ्या नात्यांसाठी संवाद संजीवनी बनतो. अलीकडे मोबाईलमुळे घराघरातला संवाद संपुष्टात आला आहे. घरातील वाद, पती पत्नीमधली दरी, मित्रांमधले मतभेद या सर्वांकरिता एकच उपाय, तो म्हणजे संवाद. कुठलेही नाते विकोपाला जात आहे असे वाटत असेल तर संवादाला नात्याचे माध्यम बनवा. नाते लगेच सुस्थितीत येते की नाही ते बघा. कुणी निराश व्यक्ती आत्महत्या करायला जात असेल, पण त्याचा संकटाशी दोन हात करणाऱ्या सकारात्मक व्यक्तीशी जर संवाद घडून आला तर बघा तो त्याची दिशा बदलतो की नाही ते. रत्नाकर डाकूचा नारद मुनींशी संवाद घडून आला नसता तर महर्षी वाल्मिकी यांच्यासारखा ज्ञानी पुरुष भारताला लाभला नसता आणि रामायणाचा आपल्याला आस्वादही घेता आला नसता. कृष्णाने अर्जुनाशी संवाद साधला नसता तर रणभूमीत हरणारा अर्जुन कधीही विजयी ठरला नसता. जहाल मावळ नेत्यांनी इंग्रजांशी, जनतेशी संवाद साधला नसता तर स्वातंत्र्याचा सूर्य मला तरी वाटते आपल्याला कधीच बघायला मिळाला नसता. भरपूरसे घटस्फोटाचे प्रकरण संवादाचा अभाव असल्यामुळे पती पत्नीमधील दुराव्याला कारणीभूत ठरतात. भरपूरदा दोघांचं भांडण आणि तिसऱ्यांचा लाभ या तत्वाचा उपयोग करून कुटील प्रवृत्ती नात्यांची शृंखला तोडण्यात यशस्वी होतात. मात्र संवाद साधल्याने कितीतरी अगणित प्रकरण पोलीस स्टेशन आणि कोर्टापर्यंत न जाताच निकालात येतील असं मला वाटतं. संवाद घडून येण्यासाठी दोन बाबी आवश्यक आहेत. एक म्हणजे योग्य वेळ आणि दुसरे म्हणजे सुविचारी मध्यस्थ. वेळ निघून गेल्यावर संवाद साधला गेला किंवा मध्यस्थ कारस्थानी असेल तर संवाद संजीवनी नव्हे तर विष बनू शकतो. मध्यस्थ मग कुणालाही बनवा. तुमचा आत्मविश्वास, सकारात्मक दृष्टिकोन, धैर्य, नाते टिकवण्याची उत्कटता, कुठलाही मित्र, नातेवाईक कुणीही चालेल. आणि किंबहुना तुम्हाला कुणाचे नाते टिकवण्यासाठी मध्यस्थाची भूमिका घेता येत असेल तर नक्कीच स्वइच्छेने जा, आमंत्रणाची वाट बघू नका. सकारात्मक संवाद घडून आला नाही तर जीवनात एक भारी भक्कम प्रश्नचिन्ह निर्माण होईल आणि मला नाही वाटत की त्याचं भविष्यातही उत्तर मिळू शकेल की नाही, याची काहीही शाश्वती नाही.
संवाद साधा, म्हणूनच म्हणते, वेळ काढा, संवाद साधा, नाते जपा, जीवन सुंदर करा, जीवन सुंदर बनवा आणि प्रत्येक नात्याचा आस्वाद घ्या. एवढं बोलून मी माझ्या शब्दांना विराम देते. आजचा विषय कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांना विनंती आहे, नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू या चॅनलवर, तोपर्यंत रजा घेते.